मी या ठिकाणी सभेला सुरुवात करण्यापूर्वी विभागातील आपले वरिष्ठ नेते, रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्राचे नेते डी एम मामा चव्हाण यांना मी अभिवादन सभेला मार्गदर्शन करायला सांगतो.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिवीर ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज या सर्व महामानवाला अभिवादन करून आज या ठिकाणी आपण सालाबादप्रमाणे शहीदांना आदरांजली वाहण्यासाठी आपण या ठिकाणी नेहमी दरवर्षी येतात, पूर्ण मुंबईतून कार्यकर्ते येतात. कारण बाबासाहेबांच्या चळवळीसाठी, बाबासाहेबांच्या विचारासाठी, बाबासाहेबांच्या स्वाभिमानासाठी या देशामध्ये आंबेडकरी विचार रुजले पाहिजे. म्हणून प्रत्येक एरियामध्ये, मुंबईच्या सर्व विभागामध्ये कार्यकर्ते बाबासाहेबांच्या अस्मितेसाठी, बाबासाहेबांच्या विचारासाठी स्वतःचं बलिदान देण्यासाठी माघार हटत नाही. बरेच या ठिकाणी मला असं वाटतं सव्वीस सत्तावीस वर्ष झाले आठवले साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करणारे सर्व कार्यकर्ते शहीदांच्या रक्ताला विसरले नाही. आम्ही देखील वय जरी आमचं झालं असेल पण चळवळीसाठी किंवा समाजाच्या हितासाठी, स्वाभिमानाच्या समाजाच्या स्वाभिमानासाठी आम्ही सुद्धा आमचं रक्त सांडायला मागे पुढे पाहणार नाही. या ठिकाणी भारताचे राज्यमंत्री रिपब्लिकन नेते सन्माननीय आठवले साहेब प्रत्येक वर्षी या ठिकाणी येतात, शहीदांना आदरांजली वाहतात, अभिनंदन करतात. मी खरंच मनापासून त्यांचा फार ऋणी आहे. बाबासाहेबांच्या विचारावर समाजाच्या हितासाठी रमाबाईवर सातत्यानं त्यांचं प्रेम आहे, ते मात्र शंका नाही. अनेक परिस्थितीमध्ये आठवले साहेब आज या समाजाला सावली म्हणून आज आपल्या वावरतात. बाबासाहेबांच्या नंतर नक्कीच आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली हा समाज अत्यंत सुरक्षित आहे असं म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी जास्त न बोलता वक्ते भरपूर आहे. मी या सर्व शहीदांना माझ्या कुटुंबाच्या वतीने, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, महाराष्ट्राच्या वतीने मी शहीदांना अभिवादन करतो. इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.